नाही. नेतृत्व फितृत्व जाऊ द्या खड्ड्यात तिकडं, समाजाच्या बाजूनं त्यांनी तापद देऊन ते डबल. मग त्यांना कचका कळण परभणी कशाला म्हणतात आणि धाराशिव कशाला म्हणतात. हा, दांडे मूळच तर मागं सरकत नाहीत. मग आम्ही हा यांना करू देच आता. यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास देऊ द्या, मग यांना काचका सांगूच आता. यांना त्याचा थोडं सापडून द्या, त्याला थोडं सापडून द्या, त्याला सुद्धा वाजवतो मी, त्यालाही सोडित नाही. आपलं ना डायरेक्ट नाव असतं, आपलं ते दाटोमोठी नाव नसतं त्यांच्यासारखं, आकान बोकान हाकीनन फाकीनन. आपण असल्या अंदाजे नाव नाही घेत. उलसिक सापडला की डायरेक्ट नाव, आणि त्यांनी मध्ये नाही टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत. हा, त्याला राज्यात फिरून देत नाही. तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याचा सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाहीत आपण. यांना सुट्टीच नाही आता. तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता, माधुरी अवलाद आहे का तुमची? त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय, त्या लेकीच्या डोळ्यात पाणी. तपासा तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत, म्हणून ते धनंजय देशमुख बिचारा रात्रंदिवस मोटरसायकलवर हिंडताय. आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते वन वन फिरताय सा-, साडूला घेऊन. तुम्ही त्याला धमक्या देता. देशमुख कुटुंब एकटं नाही, या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि वेळ पडली तर दांडे घेऊन ये. तुम्ही हक्काचं काम नाही, तो तुमचा एकट्याचा भाऊ नाहीये, तो आमचा सगळ्यांचा भाऊ आहे. ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटल त्या दिवशी जर कायद्याने न्याय दिला नाही तर हा मनोज जरांगे आणि व्यासपीठावर बसलेले आणि समोरचे सगळे मराठे तुमच्या भावाला नक्की न्याय देणार. ही शब्द आहे आमचा तुम्हाला. आम्ही फक्त कायद्याला मानतो. कायदा सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आहेत. आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला त्या शब्दावर एक मराठे शांत आहेत. सगळ्याला फासावर लटकवतील, एकही सुटणार नाही, सगळे आरोपी पकडले जातील, हे शब्द आहे त्यांचा कुटुंबाला. ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग त्यांनाही नाही केल्यावर सांगू आपण मराठे काय असतो. तर आपल्यापाशी कुणाची गय केली जात नाही. आपण जन्माल्यापासून मरेपर्यंत फक्त आणि फक्त मराठ्यांचाच राहणार. ज्यावेळेस या मराठ्यावर संकट येईल त्यावेळेस मी फक्त मराठ्यांच्याच बाजूने असणार. मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही. फक्त मराठे तुटून एकत्र येत जा.
ऊन वारा पाऊस बघायचं नाही, एक जीवाने सगळ्यांनी उभं राहत जायचं.
ज्या मृत व्यक्तीवर त्या मृत व्यक्तीच्या म्हणजे एकूण जे काही राजकारण चालवलेलं आहे, <clears throat> ज्यांना बोलण्याची ढब नाही, पावशेर दारू पिऊन त्यांच्या बोलण्याला किंमत नसते, असे लोक आता त्या देशमुख कोण आहेत त्यांचं ज्यां ज्यांचं ज्यांच्या मृत्यूच्या पश्चात राजकारण करायला निघाले ते पावशेरी पिणारे लोक, त्यांनी थोडंसं विचार बाळगले पाहिजे. सं एक संस्कृती आहे. अरे मोर्चा आहे की ते एखाद्या म्हणजे याच्या संदर्भानं, दुःखाच्या संदर्भानं, आणि तुम्ही तिथे जाऊन अर्वाच्य भाषेत बोलताय, शिवीगाळ करताय, ते दुःखाचा मोर्चा आहे की शिमग्याचा म शिमग्याचा खेळ आहे? अरे काहीतरी बाळगलं पाहिजे. सांस्कृतिक महाराष्ट्र आहे. पावशेरे हा पावशेऱ्या पिल्या की काही ओरडायचं, त्यातले त्यात तो ते काय त्याचं नाव ते म म काय नाव ते मनोज मनोज जरांगे नावाचं ते मनोज जरांगे, ते त्या मनोज जरांग्याला मला सांगायचं तुझ्या बापाच्या घरचा महाराष्ट्रातला रस्ते नाही आहेत. मनोज जरांग्या तुझ्या बापाच्या घरचे महाराष्ट्रातले रस्ते नाही आहेत. मनोज जरांग्या तुझ्या बापाच्या घरचे महाराष्ट्रातले रस्ते नाही आहेत. काय बोलायलास तू? केवळ सन्माननीय मंत्री धनंजय मुंडे हे भटक्या विमुक्त समाजातून येतात म्हणून तू असं बोलतोस? रस्त्यानं फिरू देणार नाही. तुला कुणी दिलाय अधिकार? तू कोण आहेस? इथं जातीचं वर्चस्व चालत नसतंय, संविधानाचं वर्चस्व आहे. सन्माननीय मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल हे असं बोलणं हे अत्यंत असंस्कृतपणाचंच नाही. मला हे म्हणायचं आहे की दुसऱ्या एखाद्या उच्च जातीच्या मंत्र्यावर जर हे बोललं गेलं असतं तर ताबडतोब पोलीस प्रशासनाने कारवाई करायलाच पाहिजे होती, केलेली आहे. हे अगोदर आम्ही पाहिलेलं आहे. जस्ट because मागासवर्गीय समाजातले धनंजय मुंडे आहेत म्हणून कारवाई होत नाही का? का हे का तर हे प्रेशर आणलं जातंय, मराठा आमदारांचा प्रेशर आहे म्हणून, तो काय तो धस मराठा आमदारांचं नेतृत्व करतोय म्हणून. त्याही पुढे जाऊन सन्माननीय विभागीय अधिकारी शहाजी उमप साहेब, तुम्ही मराठा समाजाचे अधिकारी आहात, आम्ही जात म्हणून तुम्हाला काही म्हणणार नाही, कारण तू कारण तुम्ही अत्यंत चांगले अधिकारी आहात, आम्हाला कल्पना आहे. परंतु ज्यावेळेस एखाद्या सन्माननीय मंत्र्यांना इतक्या खालच्या दर्जाचं बोललं गेलं त्यावेळेस माननीय सुप्रीम कोर्टानं <clears throat> ॲग्रेशनची भाषा, जातीय तेढ निर्माण होणारी भाषा करणाऱ्या व्यक्तीच्या विरुद्ध वाट न पाहता संबंधित ठिकाणच्या परभणीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी मनोज जरांग्यावर <clears throat> त्याचबरोबर धसवर <clears throat> कारवाई होणं अपेक्षित आहे. एकत्रितपणे दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हे करत आहेत, जातीय ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मला सांगा, एक मला बाब आवर्जून सांगायची आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या ताफ्यात गाडी होती, गाडी होती असं म्हणतायत. मला सांगा, धस एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस माणूस लोकप्रतिनिधी असतंय, ज्यावेळेस माणूस डॉक्टर असतंय, ज्यावेळेस माणूस वकील असतंय, त्यावेळेस सगळ्याच कामाचे लोक, सगळ्याच कारणाचे लोक आपापल्या कामांसाठी येत असतात. याचा अर्थ लोक अपराधी ठरत नसतात. सन्माननीय अजितदादा पवार यांची निक्षून स्वच्छ भूमिका आहे. त्याच्यामुळं आका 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 धस तुम्हाला सांगतो की तुम्ही असं किती जरी गलिच्छ ओरड केली तर तुम्ही भटक्या अविमुक्त समाजातलेच का असेनात, आमचे धनंजय मुंडे त्यांची तुम्ही बरोबरी करू शकणार नाहीत. कारण विद्वता लागते, कारण लोक अर्पण काम करावं लागतंय. असं भटक्या विमुक्तांच्या शेती जमिनींच्या बाबतीत आमची जशी पारधी आई रडत होती तसं रडवल्याच्या नंतर तुम्हाला मंत्री होत होता येईल असं मला वाटत नाही. त्यामुळं मला स्पष्टपणे आज डंके की चोट पे सांगायचं आहे, अशा प्रकारचे मोर्चे, जे मोर्चे कशासाठी म्हणून काढले चाललेत की आम्ही दुःख व्यक्त करतो न्याय मिळावा म्हणून, आणि काय तर फाशी द्या, फाशी न्यायालय देतात. अशा प्रकारचा चावटपणा करणं, अशा प्रकारचा एक समाजामध्ये सामाजिक तेढ निर्माण करणं हे थांबलं पाहिजे असं आमचं अंतिम मत आहे. आणि जर हे नाही झालं, आता धनंजय मुंडे साहेबांना ज्या प्रकारे बोललं त्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही आमची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करू. आम्हाला गृह मंत्रालयाशी संबंधित नाही आहे, परंतु स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांवर ह्या मराठा आमदारांचा दबाव आहे का हे आमचं म्हणणं.
नमस्कार, ninety one India news network आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.